अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
बातमीच्या तळापर्यंत जातो आम्ही. Majha Khandesh News.
आमदार एकनाथराव खडसे बदनामी प्रकरणी अंजली दमानिया यांच्या विरुद्ध शिरपूर न्यायालयाकडून समन्स जारी. महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री व आमदार एकनाथराव खडसे यांच्या विरुद्ध सन 2016च्या सुमारास निराधार व बेछूट आरोप करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या व आम आदमी पक्षाच्या माजी सदस्या अंजली दमानिया यांच्या विरुद्ध शिरपूर येथील डॉक्टर मनोज महाजन यांनी ॲडव्होकेट अमित जैन यांच्यामार्फत शिरपूर न्यायालयात भादवी कलम 499 व 500 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याबाबत दिनांक 12 ऑगस्ट 2016 रोजी फिर्याद दिली होती. न्यायालयात पोलिसांनी दिलेला अहवाल, साक्षीदारांचे झालेले जाबजबाब, वृत्तपत्रातून आलेल्या बातम्यांची कात्रणे तसंच TV चॅनलवर दिलेल्या मुलाखतींच्या CD व वकिलांचा झालेला युक्तिवाद या सर्वांचा विचार करून प्रथमदर्शनी अंजली दमानिया यांच्याविरुद्ध सक्षम पुरावे असल्याने न्यायालयात केस दाखल करून प्रोसेस इश्यू करण्याचे आदेश पारित केले. त्या अनुषंगाने अंजली दमानिया यांच्याविरुद्ध शिरपूर येथील न्यायालयात STC number 303/219 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना शिरपूर न्यायालयात हजर राहून जामीन घेण्याबाबत समन्स जारी केले आहे. या कामी 10 मे 2019 रोजी पुढील कामकाज मान्य न्यायालयात होणार आहे.
2016मध्ये भारतीय जनता पार्टीचे व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार एकनाथरावजी खडसे यांच्या विरोधात स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेणाऱ्या अंजली दमानिया यांनी खोटे नाटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचलेले होते. त्यांनी विविध ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे खोटे बातम्या प्रसिद्ध केल्या आणि याने आम्ही सगळे व्यथित होऊन भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व शहराच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मला हा खटला तुम्ही फिर्याद द्यावी अशी आम्ही सगळ्यांचा मानस झाला. त्याप्रकारे मी हा इथं मान्य न्यायालय शिरपूर येथे ही केस दाखल केलेली होती. आज मान्य न्यायालयाने त्यांना समन्स जारी करून इश्यू प्रोसेस केलेली आहे. त्याने आम्ही खूप समाधानी आहोत आणि पुढेही आम्ही हा लढा असाच लढू आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना याच्या आणि कार्यकर्त्यांना व समाजामध्ये भारतीय जनता पक्षाची प्रतिमा कशी उंचावेल यासाठी प्रयत्न करू आणि हा शेवटपर्यंत आमचा लढा अशाच पद्धतीने सुरू राहील अशी आम्ही या प्रसंगी ग्वाही देतो.
महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री व विद्यमान आमदार एकनाथरावजी खडसे साहेब यांच्या विरुद्ध सन 2016च्या सुमारास सामाजिक कार्यकर्ता व आम आदमी पक्षाच्या माजी सदस्य अंजली दमानिया यांनी बेछूट आणि निराधार आरोप केले होते. या आरोपातून आमदार खडसे साहेबांची आणि भारतीय जनता पक्षाची शिरपूर शहर आणि तालुक्यात सुद्धा बदनामी झाली होती. प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल का इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, अंजली दमानिया यांनी जे आरोप बेछूट केले त्यातून भारतीय जनता पक्षाची ही मोठी बदनामी धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहर आणि तालुक्याच्या विभागात झाली अशी भावना डॉक्टर मनोज महाजन आणि त्यांच्या मित्रपरिवारांमध्ये झाली. त्यानंतर त्यांनी शिरपूर येथील मेहरबान न्यायालयात सन 2016 मध्ये ऑगस्ट महिन्यात इथं केस दाखल करून मेहरबान न्यायालयाला विनंती केली की अंजली दमानिया विरुद्ध भादवी कलम 499 कलम 500 प्रमाणे प्रोसेस इश्यू करून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा. या संदर्भात मेहरबान न्यायालयाने शिरपूर पोलिसांना गुन्ह्याचे अधिक तपास करण्याचे आणि पुरावा जमा करण्याचे आदेश केले. मेहरबान न्यायालयाने केलेल्या आदेशाप्रमाणे पोलिसांनी शहराध्यक्ष हेमंत पाटील, निलेश महाजन, हेमराज राजपूत, रोहित शेटे आणि इतर सर्व साक्षीदारांचे जाबजबाब नोंदवले आणि शिरपूर पोलिसांनी सुद्धा मेहरबान न्यायालयामध्ये आपला अहवाल सादर केला. पोलिसांनी सादर केलेला अहवाल, डॉक्टर मनोज महाजन यांनी दिलेली फिर्याद, त्यांनी सादर केलेले पुरावे आणि झालेला युक्तिवाद या सर्वांचा विचार करून आज माननीय पंडागळे साहेबांनी अंजली दमानिया यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा आदेश केला असून त्याच्या विरुद्ध आज गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना 10 मे पूर्वी शिरपूर येथील न्यायालयात येऊन जामीन घेणे आता अनिवार्य झालेले आहे. अन्यथा त्यांच्या विरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट काढण्याचा सुद्धा अर्ज देण्याचा मानस डॉक्टर मनोज महाजन यांनी व्यक्त केलेला आहे. आणि जी काही भारतीय जनता पक्षाची बदनामी आणि खडसे साहेबांची बदनामी अंजली दमानिया यांनी केली त्याचा पर्दाफाश करून अशा खोट्या प्रकारच्या बदनाम्या करणाऱ्या तथाकथित सामाजिक कार्यकर्त्यांच्या विरुद्ध मनोज महाजन हे यापुढील लढा कायम ठेवतील अशी मनोज महाजन यांनी सुद्धा अपेक्षा व्यक्त केली.